कुसुंबा आदर्श हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक पदाच्या वाद संदर्भात प्रभारी मुख्याध्यापिका शोभा चौधरी यांची प्रतिक्रिया. धुळे तालुक्यातील कुसुंबा येथील आदर्श हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक पदाच्या पदभाराचा वाद निर्माण झाला आहे. प्रभारी मुख्याध्यापिका शोभा रवींद्र चौधरी यांनी माध्यमांशी संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली. शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार त्यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र तरीही काही लोकांकडून त्यांच्या पदभार स्वीकृतीस अटकाव केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केला असून शासकीय कामात अडथळा आणल्याचा आरोप केला आहे. त्यांनी सांगितले की शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाची अंमलबजावणी न होणे तसेच त्यांना जबरदस्तीने रोखण्याचा प्रयत्न होणे हे शिक्षण व्यवस्थेसाठी गंभीर आहे.
मी श्रीमती शोभा रवींद्र चौधरी, प्रभारी मुख्याध्यापक. मला दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार दिलेला आहे. शाळा आदर्श हायस्कूल, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे. परंतु मी इथे पदभार घेण्यासाठी आली असता मला पर्यवेक्षक पी पी परदेशी सर आणि अनिल चौधरी यांनी मज्जाव केला, पदभार त्यांनी दिलेला नाही. आणि जाधव सर हे आधी जे मुख्याध्यापक होते त्यांना रजेवर पाठवण्यात आलेलं आहे, ते सुद्धा नाही. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयाने ठरवलेलं आहे की इथे कोणतेही संचालक मंडळ अस्तित्वात नाही दोन हजार बारापासून. आणि अनिल चौधरी आणि दीपिका चौधरी हे स्वतःला तरीसुद्धा अजूनही अध्यक्ष आणि सचिव म्हणून समजतात. आणि कार्यालयात येऊन माझ्याशी दीपिका चौधरीने हुज्जत घालून सचिव या पदाच्या खुर्चीवर बसून माझ्याशी हुज्जत घातली. आणि त्याच दिवशी शनिवारी पर्यवेक्षक पी पी परदेशी सर यांनी सर्व चाव्या घेतल्या. विद्यार्थ्यांना पोषण आहार सुद्धा दिला गेलेला नाही. आणि शुक्रवारी कार्यालयीन वेळेच्या आधीच सर्व जणांना ते घेऊन मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी ते शाळा सोडून निघून गेले. शाळा सगळी उघडी सोडून. आणि त्यामुळे आम्हाला सील केलं आम्ही आणि कुलूप लावलं. सगळे कार्यालय आणि वर्ग सगळं उघडे सोडून ते चालले गेले. आणि शनिवारी तर पोषण आहार सुद्धा दिला आहे, मध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना त्यांच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की चाव्या पोषण आहाराच्या चाव्या जाधव सरांकडे आहे आणि पर्यवेक्षक पी पी सरांनी, परदेशी सरांनी आम्हाला शिजवण्यास बंदी घातलेली आहे. पोषण आहार जे करतात, शिजवतात, त्यांनाही मी विचारणा केली. आणि आताही सकाळपासून पी पी परदेशी सरांना फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ येतोय, कारण बारावीचं प्रॅक्टिकल सुरू आहे. आता परीक्षा आहेत बोर्डाच्या, त्यांना आज हॉल तिकीट वाटप करायचं होतं आणि त्यांनी कार्यालय बंद ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना हॉल तिकीट पण वाटप करता आलेलं नाही. तर अशा या शासनाच्या आदेशाच्या विरोधात जाऊन हे सगळं कामकाज त्यांचं चालू आहे, तर यांच्यावर का कार्यवाही करण्यात येऊ नये असं मला वाटतं. आणि आज आम्ही शिक्षणाधिकारी आणि जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सगळा अहवाल आम्ही आज स्वतः देणार आहोत. की मला माझा जो मान्य शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून चार्ज दिला आहे तो मला मिळावा आणि मला माझं कामकाज सुरळीतपणे चालू द्यावं. विद्यार्थ्यांचं कोणतंही शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यांना मध्यान्ह भोजन मिळावं. त्या आदेशानुसार जे काही आहे ते सगळं मला करण्याचा हे द्यायला पाहिजे त्यांनी.